लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
डोंगरगाव येथे दारूच्या नशेत इसमाने स्वतःच्याच घराला लावली आग. गॅस सिलेंडरच्या स्फोटाने घराचे नुकसान, सुदैवाने जीवितहानी टळली. बातमी येते महागाव डोंगरगाव येथून. यवतमाळच्या महागाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैध गावठी दारूची विक्री सुरू आहे. या गावठी दारूमुळे अनेकांचे संसार उघड्यावर पडले, तर अनेकांच्या संसाराची राख रांगोळी झाली आहे. महागाव पोलिसांच्या आशीर्वादाने डोंगरगाव शहरात मोठ्या प्रमाणात गावठी दारू विक्री सुरू आहे. याच दारूच्या नशेत एकाने स्वतःच्या घराला आग लावली. याच आगीमुळे गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. मात्र देव बलवत्तर म्हणून परिसरातील नागरिक धावून आले व घरातील मंडळींना बाहेर काढल्यामुळे अनेकांचे प्राण वाचले. मात्र याच दरम्यान गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याने घराचे मोठे नुकसान झाले. याबाबत सविस्तर वृत्त असे की, डोंगरगाव येथील रहिवासी सय्यद समद सय्यद मुसा यांनी बुधवारी दुपारी दारूच्या नशेत घराला आग लावली. काही वेळातच आगीने रौद्ररूप धारण केले. घरात असलेल्या गॅस सिलेंडरने पेट घेतला. परिसरातील नागरिकांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी दारुड्या सय्यद मुसा व घरातील मंडळींना तात्काळ बाहेर काढले. याच दरम्यान गॅसचा स्फोट झाल्याने घरातील सदस्यांचे प्राण वाचले. घटनेची माहिती गावातील रहिवासी सामाजिक कर्ता सय्यद मुदस्सीर यांनी तहसील प्रशासन व पोलिसांना देण्यात आले. यावेळी महागाव येथील तहसीलदार श्री मस्के, नायब तहसीलदार जी एम राठोड, तालुका निरीक्षक एम एम कोल्हे, महसूल अधिकारी H D Khokale, P P Deshmukh, सेवक डी डी फोपसे इत्यादींनी पंचनामा करून माहिती घेण्यात आली. गावातील संपूर्ण दारूबंद करण्यात यावी, तसेच गावातील नागरिकांच्या वतीने तहसीलदार, पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांच्याकडे कार्यवाही करण्यात यावी असेही म्हटले आहे. या घटनेचा पुढील तपास खोपाळी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पंकज दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली beat Jamadar A S I Shri Landge, head constable Harshdeep Panditkar, Shri Bomble इत्यादी करत आहेत. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.